मराठा समाजाच्या वतीनं नऊ तारखेला मुंबईमध्ये मराठा क्रांती मूक मोर्चा होऊ घातलेला आहे आणि त्याच्या तयारीसाठी औरंगाबादमध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी बाईक रॅली निघालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि या सगळ्या बाईक रॅलीच्या प्रतिसादावरून येत्या नऊ तारखेला मुंबईमध्ये मराठा क्रांती मूक मोर्चा कशा पद्धतीने होऊ शकेल याचा अंदाज बांधता येतोय. आपली नजर जाईल तिथपर्यंत बाईक रॅली आपल्याला पाहायला मिळते आहे आणि मराठा बांधव मोठ्या प्रमाणावरती बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये महिलांचा समावेश आहे, तरुणांचा समावेश आहे आणि मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद या बाईक रॅलीला मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि गेल्या जिथपर्यंत आपली नजर जाईल तिथपर्यंत मोठ्या प्रमाणावरती बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेले तरुण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि आपण यावरून अंदाज बांधू शकतो की कशा पद्धतीने मुंबईमध्ये या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाला प्रतिसाद मिळेल. आणि याच औरंगाबादमधून पहिला मराठा क्रांती मूक मोर्चा निघालेला होता गेल्या वर्षीच्या नऊ ऑगस्ट रोजी आणि त्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये मराठा क्रांती मूक मोर्चाचं वादळ या ठिकाणी आपण पाहिलेलं होतं. आणि आता यावर्षी आपल्या विविध मागण्यांसाठी हा बाईक रॅली निघालेली आहे आणि नऊ तारखेला मुंबईमध्ये जो महामोर्चा होणार आहे त्यासाठी हा सगळा तरुण वर्ग औरंगाबादमध्ये एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्याला घेऊन मुंबईमध्ये जो मोर्चा निघतो आहे त्याला या ठिकाणी कसा प्रतिसाद मिळतोय हे आपण पाहू शकतो. आणि औरंगाबादेतल्या मोटारसायकल रॅलीला तुफान प्रतिसाद पाहायला मिळतोय आणि यावरून आपण मुंबईमध्ये कशा प्रकारे मोर्चा निघू शकतो याचा अंदाज बांधू शकतो.